Namaskar mitrano, तुम्हा सगळ्यांना हरितालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आज हरितालिका आहे. हरितालिकेला लागणारं सर्व साहित्य तुम्हाला दाखवते. माझ्याकडच्या पद्धतीमध्ये जसं करतात त्या प त्या प्रकारे मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा मका आहे, हा ही काकडी आहे. सर्वात प्रथम अगोदर मी दिवा लावून घेतला आणि ही आहे बघा सोळा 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 पदराचा हा तातू आहे. सोळा गाठी, सोळा पदर आणि सोळा आघाडा. आणि आघाड्यावर आपल्याला देवीला बसवायचं आहे. सोळा आघाडा आहे. त्याच्यानंतर मी कापूस ठेवलेला आहे. कापसाला मी हळद लावलेला आहे. आणि हा ही पत्री आहे पाच प्रकारची. याच्यामध्ये आंबा, जास्वंद आहे, ही दिवाळीचं झाड आहे आणि आघाडा आणि डाळिंब, ह्या पाच प्रकारच्या ह्या पत्री आहेत. सोळा रंगाचे फुले, आमच्याकडे सोळा रंगाचे फुले वाहतात. आणि हा वस्त्र आहे पूर्ण, हे सोळा रंगाचे वस्त्र आहे. हे सर्व बाशिंग वगैरे सर्व आहे याच्यामध्ये. पूर्ण नथ आहे देवीला आणि हार आहे. हा सर्व आहार आहे आमच्याकडे. अशा पद्धतीनं करतात. सर्व फुले कापसापासून सर्व बनवली जातात. ही हातानेच करतात. वस्त्रमाळ, काजळती म्हणतात त्याला, काजळाचं वस्त्र आहे. आणि सोळा रंगाचे फुले, आघाडा सोना सोळा आणि दुर्वा सोळा, सर्व सोळा सोळा पद्धतीने आम्ही अशा प्रकारे पूजा करून घेतात. ही वाळू आहे. वाळूपासून आपल्याला लिंग बनवायचं आहे, शिवलिंग. मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे वाळू आणि अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करायची आहे. इथे देवीची आणि इथे शिवलिंगाची. पार्वती माता, त्यांची सहेली आणि गणपती, असे तीन प्रकारे आम्ही करत असते वाळूनी स्थापना. बघू शकता, छान आकार देऊन घ्यायचा.
कलश पूजा, हळदी कुंकू, अक्षत, साखर, दही, दूध, फूल. आणि याच फुलांनी आहे ना सर्व सगळीकडे आहे ना आपल्याला पाणी शिपडून पाणी शिपडून घ्यायचं आहे, शिंपडून घ्यायचं आहे. ही गौर आहे, आम्ही आहे ना गौर आहे ना, आम्ही याची करतात, हळदीची गौर असते माझ्याकडे आणि मी करून ठेवलेली आहे आणि मला इथे ठेवायची आहे. आणि गौरीचं छोटं पिल्लू असते बघा, ते पण ठेवायचं. गणपतीची पूजा करून घ्यायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. हराळी आणि फुलं आणि साखरेचा नैवेद्य. तुमच्याकडे जे उपस्थित असेल म्हणजे जे असेल ते आपण लावू शकते देवाला नैवेद्य. आता गौरीची पूजा करून घेते. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
हे वाण आहे, वाण देतात आम्हाला आमच्याकडे, मनुकाचं वाण देतात. आता मी आहे ना गंध लावून घेते देवीला, अक्षत, हळदी कुंकू आणि सोळा आघाडा, सोळा दुर्वा असं आमच्याकडे वाह पूर्ण असं वाहून घेतात आणि देवीला पण आघाड्यावरच बसवतात.
आई, हे किती वर्षापासून चालू आहे आई पारंपरिक पूजा?
पुष्कळ वर्ष झाले, शंभर वर्षापासून. तो वस्त्र वाहून घेतलं आणि सोळा रंगाचे आपल्याला पुष्प व्हायचे आहे देवीला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शक्यतो ओम नमः शिवायचा जप करायचा, उमापते महादेव म्हणायचं. त्याची पूजा करून घेतो, महादेवाची पूजा. हळदी कुंकू अक्षत. हे कापसाने केलेले सगळे वस्त्र आहे, सर्व वाहून घ्यायचे.
हे अलंकार वस्त्र आहे, छान सजवायचं देवीला. हे सर्व हे बाशिंग आहे बघा, याला बाशिंग म्हणतात. आणि दोन्हीकडे पण लावायचं. हे दाखवं हे राहून गेलं. ही नथ आहे, अशी देवीला चढवायची. ही पण हातानेच केलेली आहे. माझ्या आतमधल्या गौरीची पूजा झालेली आहे आणि मी आता आरती करते. मला नदीची पण गौर आहे, त्या गौरीची पण आपण पूजा करणार आहोत. तर चला माझ्यासोबत. वाळू घ्या ती, हात हात वाळू घे.
हां, काय करायचं?
टाक.
अगं थांब ना, बराबर हातच नाही बसला आपला.
तीनदा तिकडे तिकडे तिकडे. हां, शंभो शंकरा.
त्याच्यावर आहे ना गौर ठेवायची.
आणखीन टाकायचं का? तीनच वेळा टाकायचं काय?
नाही आता होय, तीनच. आता गौर ठेवतो मी इथं. गौर ठेवायची आणि असं बाजूला लिंग करायचं.
हम्म. काच याचंच लिंग करायचं का?
हा, याचंच.
गौरी देवीचं पाहिलं पहिलं पहिलं श्लोक म्हण देवीचा.
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते नारायण.
शिवे सर्वार्थसाधके शरण्ये ध्यायामि दर्शयामि आवाहयामि समर्पयामि.
हा बाई.
रत्नखचितसिंहासनं समर्पयामि. हे करा, हे घ्या. पादौ प्रक्षालयामि, हस्तौ प्रक्षालयामि, आचमनीयं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि, तदनन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि. अलङ्करणं गन्धं पसुपु कुङ्कुम अक्षन्त समर्पयामि.
फुल.
हो, फुल वगैरे सगळं. गणपती
गणपती इथं नसते, तिथं ते.
घेऊ नका असं.
हो, हे वाहते. बेल.
बेल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम गौरी शंकर शिव भोले उमापती महादेव, शंकर शिव भोले उमापती महादेव, हर हर परमेश्वर विश्वरूप महादेव, हर हर परमेश्वर विश्वरूप महादेव.
इथं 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 देवीला आहे ते. बस ना, आता आरती तर राहत नाही.
नाही नाही, कोणतंही काहीतरी फळ वगैरे असं तिथे
हं? मग लागेल तर घेऊन.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. नैवेद्यम समर्पयामि. आता पाणी शिंपडून घ्यायचं साई सगळीकडे. दिव्याला पण हळदी कुंकू. उमापते हर हर महादेव. सगळी पूजा झाल्यानंतर शेवटी आहे कहाणी करायची. सुख करता दुःख वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसे उराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतविंदे भवं भवानी सहितं नमामि. कपालमाला शिवशंकराय श्री दिगंबराय नमः शिवाय. असं वाण द्यायचं देवीला. आमच्याकडे अशा पड्ड्या पण असतात, हे पण द्यायचं. सगळेजण आशीर्वाद घ्या, आरती घ्या, मी पण घेते. ఇస్తున్నామ్మ వాయనం మన ఇస్తున్నామమ్మ వాయనం, పుచ్చుకుంటున్నానమ్మ వాయనం.
का असते ते? अच्छा अच्छा.
इथेच मंगळसूत्र लावले असते का? काढून टाकलं पुन्हा.
हो बाई, हे हे का नाही मग याच्यामध्ये होता येते ना?
हम्म.
हां.
हो.